Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काळी दौलत परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस, नदी नाल्यांना पूर, शेत पिके पाण्याखाली. जून महिन्यापासून रुसलेल्या मान्सूनच्या पावसाने मंगळवारी सकाळपासून काळी दौलतसह परिसरातील गावात संततधार वापसी केली. तब्बल 4 तास ढगफुटी सदृश्य पडलेल्या पावसामुळे अनेक गावातील नदी नाल्यांना पूर आला. शेती पिकांचे नुकसान झाले तर शेत जमीन खरडून गेल्या. mahagaon तालुक्यातील काळी दौलतसह परिसरातील गावात मागील काही दिवसांपासून पावसाने दडी मारली होती. जून महिना कोरडा गेल्यानंतर जुलै महिन्याचे 15 तारखेपर्यंत मोठा पाऊस न झाल्याने शेतकरी मोठ्या पावसाची प्रतीक्षा करीत होते. हवामान विभागाने 16 जुलैपासून संततधार पावसाचा इशारा दिला होता. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला आणि मंगळवार 16 जुलै रोजी सकाळी 6 वाजतापासून संततधार ढगफुटीसदृश्य पावसाला सुरुवात झाली. तब्बल 4 तास झालेल्या मुसळधार पावसामुळे काळी दौलत, मोहदी, पोखरी, कोंडदरी, वाकान, पेढी, तुळशीनगर, वानोळी, चिचपाळ, साई, वागद, हिवरी, कोंडगाव सह इतर गावात नदी नाल्यांना पूर आला तर शेतात मोठ्या प्रमाणात पुरांचे पाणी शिरल्याने शेतांना तलावाचे स्वरूप आले. कोंडदरी वाकान येथे अनेक घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्य व अन्नधान्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन अनेक घरांची पडझड झाली. Mukabla News 24साठी न्यूज रीडर प्रियंका चिद्दरवार, यवतमाळ.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.